नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण आजचे कापूस बाजार भाव बघणार आहोत. कोणत्या जिल्ह्यामध्ये किंवा कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळाला, चला सविस्तर बघूया. बाजार समिती नंदुरबार आवक आलेली 180 क्विंटलची, किमान दर आहे 6500 रुपये, कमाल दर आहे 7521 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये. बाजार समिती सावनेर आवक आलेली 1200 क्विंटलची, किमान दर आहे 7100 रुपये, कमाल दर आहे 7125 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7125 रुपये. बाजार समिती सेलू आवक आलेली 1929 क्विंटलची, किमान दर आहे 7150 रुपये, कमाल दर आहे 7521 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7275 रुपये. बाजार समिती किनवट आवक आलेली 58 क्विंटलची, किमान दर आहे 6800 रुपये, कमाल दर आहे 7200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7020 रुपये. बाजार समिती भद्रावती आवक आलेली 271 क्विंटलची, किमान दर आहे 7050 रुपये, कमाल दर आहे 7100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7075 रुपये. बाजार समिती पारशिवनी जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 180 क्विंटलची, किमान दर आहे 6900 रुपये, कमाल दर आहे 7050 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. बाजार समिती वरोरा शेगाव जात आहे लोकल, आवक आलेली 88 क्विंटलची, किमान दर आहे 7100 रुपये, कमाल दर आहे 7175 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7125 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.